संदीप दादा हसतात ते का बरं? आवाज येतोय संदीप दादा? काय झालं हसायला? संदीप दादा, आवाज येतोय? संदीप दादा, ताई नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहेत? संदीप दादा म्हणतात like done, thank you so much. आवाज येतोय ना संदीप दादा? नेटवर्क इश्यू नाही आहे ना संदीप दादा? कशा आहात तुम्ही संदीप दादा? संदीप दादा, चहा? हो, झाला दादा माझा चहा. तुमचा झाला का संदीप दादा चहा? बटरफ्लायचं पण नेटवर्क इश्यू नाही आहे ना, म्हणजे मला चालू ठेवायला. संदीप दादा, येतोय आवाज? ओके. नेटवर्क इश्यू नाही आहे ना? संदीप दादा, मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात ताई? मी पण मस्त मजेत दादा. शेतीमध्ये काय आहे दादा आता? शेतात काय लावले? बटरफ्लाय, झाला का चहा नाश्ता बटरफ्लाय? Butterfly bye bye. का बरं बाय बाय लगेचच? असं कुठं असतंय बे तेव्हा बाय बाय? हे हे नाही बाबा पटलं आपल्याला. बटरफ्लाय, थांबा ना थोडा वेळ. बटरफ्लाय, थांबा थोडा वेळ. संदीप दादा, काय माहिती नेटवर्क माझ्याकडे बरोबर नाही, मी बाहेर आलोय. अरे अरे अरे, दीपक दादांचं आगमन झालंय. हाय ताई. हाय दीपक दादा, कसे आहात तुम्ही? बसवले होते का? गौराई गणपती असतात का दीपक दादा? प्रभू दादा, हाय. विशाखाजी, हाय दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. बटरफ्लाय बाहेर आहे ग ताई. बरं बरं, ठीक आहे, चालेल, ओके. मला वाटलं माझा आवाज येत नाही म्हणून तुम्ही चालले का काय. संदीप दादा, दीपक दादा नमस्कार. संदीप दादा नाचतात ते. दीपक दादा, सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा. आपली बहीण आपली जबाबदारी आहे. वा, क्या बात आहे. मस्त दीपक दादा. दीपक दादा म्हणतात ते, संदीप दादा नमस्कार. नमस्कार घातलेला आहे दीपक दादाने. संदीप दादा, रिटर्न करा त्यांना मेसेज. चला, सर्वांनी CC वरती असणारे कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. चला, नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे.
दीपक दादा म्हणतात ते सर्वांची लाडकी बहीण. ओके. हे काय 3772? काय नक्की काय कमेंट केली, नक्की काय बोलायचं? संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you so much Deepak दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. दीपक दादा म्हणतात ते सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा, आपली बहीण आपली जबाबदारी आहे. हो हो दादा. ओ हो, 59 रुपयाचं मेंबरशिप घेतलं का दीपक दादा? एक मिनिट मला हे काढू द्या. ओके. हो, 2 महिन्यासाठी फ्री आहे. मस्त काहीतरी आलं ते 2 मंथ म्हणजे 59 रुपयेमध्ये 2 मंथ फ्री मेंबरशिप ना. वा क्या बात आहे. सर्व ज्यांचं चॅनल आहे त्यांनी मेंबरशिप घ्या, तुम्हाला फायदा होणार आहे त्याचा. ताई नेटवर्क की आहे का नेट तो बरा होता. Thank you so much membership घेतल्याबद्दल. 2 महिन्यासाठी फ्री आहे. ज्यांचं चॅनल आहे त्यांनी मेंबरशिप घ्या, तुमच्या चॅनलला फायदा आहे. सुपर चॅट करा, सुपर thanks करा. आपल्याकडे 20 रुपयापासून सुपर चॅट सुपर thanks आहे, ज्यांना शक्य आहे त्यांना. संदीप दादा जयशंकर, thank you so much Sandeep दादा. दीपक दादा, संदीप दादा चलो चलो नागपूर नागपूर. <laughs> संदीप दादाने गाडी काढली वाटतं आता. आणि नवीन आहेत त्याच्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले खूप छान प्रकारे कॉमेडी वेब सिरियल आहेत आणि shortvideo पण आहेत, नक्की तुम्हाला आवडतील. आणि चॅनलवाले असतील तर कमेंट करा, त्यांना नक्की मी रिटर्न करेल. संदीप दादा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. संदीप दादा हसतात ते, काय झालं हसायला? 33 जण आहेत लाईव्हवरती, सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नाही मेंबरशिप करता आले तरी नका करू, पण बोला तरी. संदीप दादा म्हणतात कुठं गायब होते? कधी संदीप दादा, आत्ता का? काय करायचं आता संदीप दादा, पोटा पाण्यासाठी करावं लागतंय.
बोला पटपट बाकीचे. संदीप दादा जयशंकर, thank you. Deepak दादा, CC वरील खाली या, मोदक तयार केले आहेत. <laughs> संदीप दादा, दीपक दादा, thank you so much supporting comment केल्याबद्दल. दीपक दादा म्हणतात, ताई जॉब लागला, पार्टी पार्टी कधी? दीपक दादा, संदीप दादा, हर हर महादेव. सर्वांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा. आपली बहीण आपली जबाबदारी आहे. संदीप दादा, सब कुछ बदल गया है. क्या कुछ बदल गया नहीं संदीप दादा, सब कुछ ठीक है. Thank you so much supporting comment केल्याबद्दल. एवढंच की पहले पहले जैसा कोई सपोर्ट नहीं करता है, बाकी कुछ नहीं बदला है. पहले जैसे कोई सपोर्ट नहीं करता है, बाकी सब कुछ ठीक है, सब कुछ ठीक चल रहा है. सपोर्ट कम पड गया. संदीप दादा, आता कुठं जाऊ नेटवर्कसाठी? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला पण बरं बरं ठीक आहे, घ्या घ्या दादा. दीपक दादा, thank you so much. Rohit दाजी, मी काय स्टेटस बघत नाही. मी इंस्टाग्राम युट्यूबला ते एवढं मी चालवत नाही Instagram. Sandeep, thank you so much. आणि दादा, मी मस्त म्हणजे तुम्ही सांगा गौतम दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती खरंच खूप मनापासून गौतम दादा. संदीप दादा, जयशंकर जयशंकर. गौतम दादा, <laughs> बोला, कसे आहात तुम्ही गौतम दादा? रोहित भाऊजी, हाय, हॅलो भाऊजी. सॉरी का बरं रोहित भाऊजी, काय झालं सॉरी म्हणाले? गौतम दादांनी चष्मा लावून बोलते का काय? गौतम दादा, मी पण एकदम मजेत आहे. अच्छा अच्छा. सो कमेंट. रोहित भाऊजी, काय झालं तुम्हाला रागवायला? संदीप दादा, गौतम दादा, मला करा बरं माझ्या व्हिडिओला. दादा कोण कोणा संदीप दादा सपोर्ट करण्यासाठी. दादा, thank you so much. Sandeep दादा नाचतात ते. गौतम दादा, thank you so much. Gautam दादा thank you. Sandeep दादा, thank you. ठीक आहे, चला बाय, भेटूया नंतर. वेळात वेळ काढून आले. वाट हा गौतम दादा, नेटवर्कचा इश्यू आहे, असं सपोर्ट करा बहिणीला. Chat super.